Model College Ghansawangi, जिल्हा जालना येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत स्वच्छ भारत हे पथनाट्य सादर केले. या पथनाट्यासाठी आम्हाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामराव चव्हाण सरांनी मार्गदर्शन केले. तसेच सांस्कृतिक विभागाचे डॉक्टर कन्नूलाल विटोरे, डॉक्टर ऋषीबाबा शिंदे, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर खंडू नवखंडे, डॉक्टर भागवत गोरे व डॉक्टर ज्ञानेश्वर खोजे यांनी मोलाचे सहकार्य केले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी या पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेचे महत्त्व सांगितले आहे. तसेच अस्वच्छतेतून उद्भवणारे आजाराचे यथोचित वर्णन यामधून करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांनी या पथनाट्याचे सादरीकरण घनसावंगी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी केले आहे. त्यामध्ये जुना बाजार चौकातील पोलीस स्टेशन घनसावंगी यासमोर या पथनाट्याचे देखील सादरीकरण करण्यात आले आहे. तर चला ऐकूया हे पथनाट्य.
फुकट नाटक बघायला चला. कचरा रे कचरा रे, उभा केला कचरा रे.
त्या दोघींना बॅनर धरायचं सांगा.
केला कचरा रे. कसला कचरा, कसला कचरा? आपल्या घरातील कचरा. माॅडेल काॅलेज घनसावंगी अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत नाटक सादर करीत आहोत स्वच्छ भारत. कसला कचरा, कसला कचरा?
आपल्या सर्वांच्या घरातील कचरा, दवाखान्यातील कचरा, आपल्या परिसरातील कचरा, इलेक्ट्रॉनिक कचरा, तुमच्या आमच्या सर्वांच्या डोक्यातील कचरा. कचरा रे, कचरा रे, तू का केला कचरा रे? कचरा रे, कचरा रे, तू का केला कचरा रे? ए परशा, काय ग अर्चे, तुला एक बोलायचं होतं. बोल की. बोलू का? हो. मला तू लय आवडतीस. काय? मला तू लय आवडतीस. काय? मराठीत सांग, तुला कळत ना, इंग्लिश मध्ये सांगू? सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, हो गया इसको लवेरिया हुआ. सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, हो गया इसको लवेरिया हुआ. हा, याला लवेरिया नाही मलेरिया झालाय. पाहिलं मंडळी, आपण केलेल्या कचऱ्यामुळे किती डासांची संख्या वाढली, त्यामुळे डेंग्यू, मच्छर यासारख्या आजारांची. आई, मला खेळायला जायचंय. आई, मला खेळायला जायचंय. नदीमध्ये पोहायला जायचंय. नदीमध्ये पोहायला जायचंय. आई, मला तुला एका सांगितलं समजत नाही का?
मी उभा राहतो. हा, शूटिंग घ्या तिकडे, शूटिंग घ्या.
बरं, हा कचरा कसा बरं ते इकडे. कचरा टाकताना सुका कचरा आणि ओला कचरा वेगवेगळ्या पद्धतीने टाका. बघितलं मंडळी, आपण केलेल्या कचऱ्यामुळे आपल्याला त्रास होतो.
सर, थोडं पुढं व्हा ना.
त्याच्यामुळे ओला कचरा हा हिरव्या डस्टबिन मध्ये आणि निळा कचरा हा, सॉरी, सुका कचरा हा निळ्या डस्टबिन मध्ये टाकावा, जेणेकरून आपल्याला पुढे चालून कोणताही त्रास होणार नाही आणि आपल्याला सगळ्यांना संरक्षण मिळेल. Not me, But you. Not me, But you. Not me, But you.
सर्व सहभागी विद्यार्थिनींचे खूप खूप अभिनंदन. या पथनाट्याचे सादरीकरण करण्यासाठी महाविद्यालयातील कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला असून यामध्ये कीर्ती गायकवाड, प्रांजली जाधव, भारती जाधव, रेणुका यादव, मंजू राठोड, स्वाती फरताडे, आचल बेल्हारे, रोहिणी वाघमारे, आसमा तांबोळी, गायत्री देवडे आदी विद्यार्थ्यांनी सहभागी झाल्या आहेत. त्याबद्दल या सर्व विद्यार्थिनींचे महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. या पथनाट्यास आमचे पोलीस मित्र योगेश गायके, महाविद्यालयाचे सहकारी मित्र doctor Bhimrao Punge sir, doctor Rishibaba Shinde sir व महाविद्यालयाचा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या पथनाट्याचा आस्वाद घनसावंगी शहरातील नागरिकांनी घेतला. विशेषतः आज शनिवार, घनसावंगी शहराचा बाजाराचा दिवस. या दिवशी नागरिकांची व बाहेरून येणारे नागरिक यांची गर्दी असते आणि त्या अनुषंगाने हे पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्यामधून आम्हाला अशी खात्री आहे की स्वच्छतेचा संदेश शहरातील व ग्रामीण भागातील लोकांपर्यंत नक्की पोहोचेल, यात काही दुमत नाही. यामधून स्वच्छता किती महत्त्वाची आहे याची मांडणी विद्यार्थ्यांनी आपल्या या पथनाट्यामधून केली आहे. त्याबद्दल विद्यार्थ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांनी हे नाटक सादर केले, त्याबद्दल त्यांचे विभागाच्या वतीने खूप खूप अभिनंदन.